हॅलो मित्रांनो, आज सध्याला आमच्या घरी कोणच नाही आणि 2 दिवस झाले घरची गेले गावाला. आणि ओम भैया आणि आम्ही दोघं करणार आहे मसाले भात.
मसाले भात.
आणि सोप्यात सोप्पा, जेणेकरून इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे एक रुपया पण नाही आहे. घरात ज्या वस्तू आहेत त्याच्यावर आपण करणार आहे. जास्त वस्तू असतील तर ते पण करू, तर मला नाही वाटत जास्त असेल, आपण कमी कमी वस्तूत करू. मस्तपैकी मसाले भात करणार आहे. तर चला, तुम्हाला लवकरात लवकर रेसिपी दाखवतो. आणि ब्लॉगवर नवीन आहात तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण बसलोय कांदा वगैरे कापायला आणि आता कळालं की बटाटा नाही. बटाटा तर महत्वाचाच आहे मसाले भातचं. तर आता हे दोघांना पाठवतो बटाटा आणायला. आणि अजून काय आपल्याला वाटाणा.
वाटाणा.
वाटाणे का आणायचंय?
टमाटर.
टमाटे का आणायचे. तीन गोष्टी आणायच्या.
दोन तीन काय लागते ते.
दोन तीन गोष्टी आणायच्यात आणि लवकरात लवकर आपण सारं करून एकदम चकाचकमध्ये मसाले भात करू.
इथे बघू शकता.
भिजाय घातले.
सोयाबीन इथं भिजाय बी घातलेले आहेत. भिजतात तर आलोच घेऊन.
ए. भात धुवून टाक. जिरं मोहरी.
जिरं मोहरी इथं होती खाली. हो. कमी कर की गॅस.
नाही विषय.
काय बटाटा टाकायचा काय आपल्याला? त्याला टाकलं खाली आणि ते टाकले सोयाबीन.
2 मिनिटं.
हळद बी लागते.
वाटाणा आणला नाही का?
नाही, जाणार नाही, जाऊ दे. एवढं काय मटेरियल कमी झालं.
ते जरा अजून टाकावं लागेल मित्रांनो.
चटणी घेऊ का काय घेऊ? चटणी घ्यावं लागेल. ए हो मित्रांनो, चटणी आमची इथे ठेवतो सगळं साहित्य.
तुला वास घ्यायचा का चांगला एकदम असा? विचार झाले मोहरी कुठे झाला? काळे बारकी बारकी.
ती नाही.
जास्त.
ती नाही रे.
टाकावं लागतं.
जाऊ दे, आतली टाक.
एवढं टाकून नाही होत भाई.
ठेव, चालू करतो. टाक शेंगदाणा पण. भात कमी, मटेरियल जास्त टाकले आपण हा, तांदळापेक्षा.
तांदूळ लय कमी घेतला.
त्यापेक्षा असं खावा होय, ह्यात मजा आहे. हे असं खाण्यात होय.
जास्त कमी केला.
बघू शकता, हे आमचं घर. हे फॅन लाव. सुगंध वास येतोय भारीमध्ये आता.
किती मसाला लागला?
आपलं टमाटे खाऊन जाऊ दे.
लगेच नाही टाकायचं. बनवता बनवता कसं चिकनाचा पीस खाते, चव लागते का नाही म्हणून.
टमाटे खावं लागतं होय. खाली लागलं, बंद कर आता.
शिजवणार बरं. कांदा लाल टाकून. कसं वाटतंय मित्रांनो, कसं वाटतंय? आता तांदूळ टाकायची बारी आली.
बघू शकता तांदूळ.
मस्त की आपण तांदूळ टाकूया. चला मित्रांनो, आता थोड्या वेळात आपला भात शिजेल आणि टेस्ट कळेल आपल्याला कसा होतोय, काय होतोय. रुकिए, रुकिए, रुकिए.
झाकण ठेवते.
रुकिए 2 मिनट. अभी ये महत्वा का मसाला पडने वाला है. कसं दिसताना पण चांगलं दिसलं पाहिजे, बरोबर का नाही?
चांगलं, बरोबर आहे.
ताटावर पाणी टाकून काढ.
प्यायचं पाणी काल सुटलेलं गेलेलं की ह्याच्यावर
तर मित्रांनो, आपण आता 5 मिनिटं ठेवूया आणि आपण परत भेटूया. बघू आपण कसं होतंय, काय होतंय.
चला.
चला. मित्रांनो, एकदम असा कडक मडक झालेला भात आहे. आपण बघूया आधी शिजलाय का नाही.
8:30ला बघ की पहिले त्यात कसं आहे काय आहे, तेवढी परवडती का?
नाही नाही, तू एका ताटात
ए, मला दाखव.
मोठं
मी खाणार.
कोण आलाय?
बरोबर कोणाचं?
बस.
असं काय झाले सांगा सांगा.
एकच नंबर.
नाणे.
नंबर.
बर बर, एकच नंबर झालंय, बघू शकता तुम्ही.
स्वतः विश्वास नव्हता, झाले चांगले.
एक नंबर झालाय भात, ते बी मसाले भात. तुम्ही बी करू शकता मित्रांनो, असंच करीत जावा.
हे सोयाबीन खाल्ल्यावर बिर्याणी वालीच वाटतंय.